26 जून रोजी जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आपण साजरा करतो. अंमली पदार्थांमुळे मनावरचा आणि बुद्धीवरचा ताबा सुटतो आणि ह्याला प्रतिबंध केला तर SANGLI जिल्ह्यातील पुढची पिढी ही अत्यंत दैदिप्यमानपणे घडली जाईल. यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आम्ही सर्व अधिकारी प्रयत्नशील आहोत. त्यात आम्हाला पालकमंत्र्यांची फार चांगली साथ मिळालेली आहे. अंमली पदार्थांच्या प्रसारावर आणि वापरावर प्रतिबंध करावा यासाठी माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक टास्क फोर्स स्थापन केलेला आहे. यावर उपाययोजना करताना आम्ही तीन पद्धतीने सामोरे जातो. एक आहे प्रतिबंध, दुसरा आहे प्रचार प्रसिद्धी आणि तिसरा आहे पुनर्वसन. प्रतिबंधामध्ये आम्ही MIDCमध्ये ज्या ठिकाणी आम्हाला अंमली पदार्थांचा साठा सापडला होता त्यानुसार MIDCमध्ये सगळ्या बंद कारखान्यांच्या आम्ही तपासण्या केल्या. त्याचबरोबर चालू असलेल्या कारखान्यांमध्ये सुद्धा असला अंमली पदार्थांचा साठा सापडत नाही हे आम्ही पाहिलं. दुसरं, आम्ही सगळ्या औषध दुकानदारांना कुठलेही अंमली पदार्थ विकणार नाहीत याबाबत सूचनाही दिलेल्या आहेत. त्यांच्याकडे CCTV camera लावलेला आहे आणि त्यांच्या असोसिएशनमार्फत त्यांच्यावर नियंत्रण आम्ही ठेवत आहोत. इंडियन मेडिकल असोसिएशनमार्फतही आम्ही कामकाज करत आहोत. त्याचबरोबर याचा आळा घालावा यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल केलेले आहेत. SANGLI जिल्ह्यामध्ये साधारणतः गुन्हे दाखल केल्यामुळे आणि प्रतिबंधात्मक कारवाई केल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षभरात अंमली पदार्थांच्या अवैध वापरावर नियंत्रण आलेलं आहे. प्रचार आणि प्रसिद्धी याच्यामध्ये आम्ही शाळांच्या माध्यमातून आमची SANGLI जिल्ह्यातली ही नवीन पिढी, विद्यार्थ्यांची पिढी, हिला योग्य वळण लागावं आणि तिच्यामध्ये जाणीव जागृती व्हावी यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत. आम्ही हे प्रयत्न मागच्या फेब्रुवारी महिन्यापासून सुरू केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये शाळेमध्ये आम्ही रोजचा जो त्यांचा परिपाठ आहे त्याच्यामध्ये आम्ही याच्याबद्दल विद्यार्थ्यांना भाषणं करायला सांगितलेली आहेत. शिक्षकांद्वारे मुलांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. आम्ही अंमली पदार्थ वापराविरोधाची प्रतिज्ञाही मुलांना घ्यायला सांगितलेली आहे. त्याचबरोबर आत्ता ऑगस्ट महिन्यापासून आम्ही सगळ्या SANGLI जिल्ह्यातील सगळ्या कॉलेजेसमध्ये हा उपक्रम राबवणार आहोत. पुनर्वसनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही SANGLI Miraj medical कॉलेजमध्ये आम्ही एक डी ॲडिक्शन सेंटर स्थापन केलेलं आहे. ते 20 बेडचं रुग्णालय असून तेथे सायकॅट्रिक वॉर्डमध्ये या सगळ्या रुग्णांवर पण आम्ही अजून औषधोपचार करत आहोत. जे जे अंमली पदार्थांच्या ह्याच्याखाली अंमलाखाली आलेले आहेत त्यांना त्याच्यातून बाहेर काढणे हा आमचा पहिलं प्राधान्य आहे. आणि त्याचबरोबर त्याच्या विळख्यात तरुण पिढीने येऊ नये किंवा इतर कोणी येऊ नये आणि विशेषतः बालकांनी येऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
मी या उद्याच्या जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने मी सर्व सांगलीच्या नागरिकांना विनंती करतो, आवाहनही करतो की आपल्या मुलांना आणि आपण स्वतः अंमली पदार्थांच्या सेवनापासून दूर राहावं. धन्यवाद.